ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने शुक्रवारी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनुसूचित जाती जमातींच्या संरक्षणासाठी असलेला ॲट्रॉसिटी कायद्याची पायमल्ली करणाऱ्या पोलीस प्रशासनाविरोधात भीमशक्ती या सामाजिक संघटनेतर्फे दिनांक 13 ऑगस्ट पोलीस अधीक्षक कार्यालय ठाणे येथे लाक्षणिक उपोषण भीमशक्तीच्या महाराष्ट्र प्रदेशच्या सरचिटणीस ॲडव्होकेट अपेक्षा दळवी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार आहे, असं प्रसारमाध्यमांना त्यांनी बोलताना सांगितलंय. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शहापूर मुरबाडमधील वरिष्ठ पोलीस अधिकारी या विशेष कायद्याची पायमल्ली करत असल्यानं आमच्या निदर्शनास आलंय. अनेक समाजसेवकांच्या या संदर्भात तक्रारी देखील उपलब्ध करून झालेल्या आहेत. निवेदन देऊन देखील कारवाई होत नाही. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा छुपा पाठिंबा तालुका पातळीवर, गाव पातळीवरील अधिकाऱ्यांना असल्याचा संशय भीमशक्ती सामाजिक संघटनेला आहे, म्हणून हे लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे.
मुवमेंटचे नेते चंद्रकांत हांडोरे साहेब जे विद्यमान खासदार आहेत, त्यांच्यामार्फत भीमशक्ती संघटनेमध्ये प्रदेश सरचिटणीसपदी माझी नियुक्ती झालेली आहे. आणि जो काही दलित शोषित पीडित घटकावर अन्याय होत आहे याच्यामध्ये पोलीस प्रशासन योग्य पद्धतीने कायद्याची अंमलबजावणी करत नाही आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याचा विशेष आपल्याला म्हणजे इथे संदर्भ द्यावा लागेल की ठाणे जिल्हा ग्रामीणमध्ये दलितांवर होणारे अन्याय अतिशय वाढलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये पोलीस जे प्रशासन आहे ते कायद्याच्या तरतुदीनुसार योग्य पद्धतीने गुन्हा दाखल झाल्यापासून संपूर्ण तपासामध्ये त्यांची उदासीनता दिसून येते आणि ते कळत नकळत अशा पद्धतीने आरोपींना मदत करतात आणि जो अनुसूचित किंवा मागासवर्गीय घटक आहे तो दिवसेंदिवस दाबला जात आहे. त्यांच्या निषेधार्थ आम्ही 13/8/24ला भीमशक्ती संघटना महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने एक दिवस लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे. याच्यामध्ये ठाणे जिल्हा अधीक्षक आणि त्यांच्या विभागातील प्रमुख अधिकारी यांना निलंबनाची आम्ही मागणी केलेली आहे.
हो का किती जणांच्या इथं पदनियुक्ती झाली?
आज इथे जवळजवळ 50 ते 70 लोकांनी प्रवेश घेतला. त्याच्यामध्ये प्रमुख आम्हाला 20 ते 25 जणांचे प्रमुख पदं आज आम्ही इथे नियुक्त केलेली आहेत.
ज्या ठिकाणी आम्ही विद्यमान खासदार व माजी समाजकल्याण मंत्री चंद्रकांतजी हांडोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली फुलेशाहू आंबेडकर विचारधारा घेऊन भीमशक्ती संघटनेमध्ये जोमाने काम करत आहोत. आजची आमची पत्रकार परिषद म्हणजे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेजी वाघमारे, भीमशक्ती संघटनेच्या सरचिटणीस अपेक्षाताई दळवी यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आली आहे.
तर या ज्या पत्रकार परिषदेचा उद्देश म्हणजे आज आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. त्या संविधानामध्ये आपल्याला मूलभूत अधिकार दिले आहेत. ते मूलभूत अधिकार म्हणजे महिलांना, शोषितांना, पीडितांना, ST असेल, ST असेल, NT असेल, OBC असेल, यांना सर्व अधिकार दिलेले आहेत. आणि भाजपा प्रणित सरकारच्या कालखंडामध्ये या अधिकाराचं सर्व ठिकाणी उल्लंघन होत आहे व जे अधिकाराचं उल्लंघन होत आहे आमच्या शोषिताला, पीडिताला न्याय मिळवून देण्यासाठी आमच्या संघटनेच्या वतीने आज या 13 तारखेला 13/8/2024 रोजी आम्ही ठाणे जिल्हा SP ऑफिसच्या कार्यालयात या ठिकाणी एक लाक्षणिक उपोषण आयोजित केलेलं आहे व त्या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही या भाजपा सरकारला आम्ही जाब विचारणार आहोत की तुमचं प्रशासन हे जातीवादी झालेलं आहे आणि या प्रशासनाची जिथं जिथं जातीवाद प्रशासनाच्या माध्यमातून घडत आहे त्या प्रशासनाची तात्काळ बदली करावी, हा आमचा त्या दिवशीचा एक जाब असणार आहे व त्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी एक आंदोलन छेडलेलं आहे व त्या माध्यमातून आमची ही बैठक आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो व त्याचप्रमाणे आमच्या ह्या आंदोलनाला अनेक धार्मिक संघटना, सामाजिक संघटना, राजकीय संघटनाचा देखील पाठिंबा लाभलेला आहे व त्या बाबतीत पत्र आमचे जिल्हाध्यक्ष राजेजी वाघमारे, अपेक्षा दळवी व माझ्याकडे देखील उपलब्ध झाले आहेत असे आम्ही ठिकाणी जाहीर करतो. जय भीम, जय संविधान.
लगेचच त्यांनी ठाणे जिल्ह्यामध्ये जो आपला महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे, अन्याय अत्याचार विरोधात तसेच SC जे ॲट्रॉसिटी कायदा आहे आपला तो जास्तीत जास्त भक्कम कसा करता येईल आणि ह्याच्या अनुषंगाने एक येथे आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण तिथे ठेवलेलं आहे. त्या उपोषणाला बरीचशी मंडळी येणार आहेत आणि त्याच अनुषंगाने आज या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या कल्याणमधून बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आज येथे भीमशक्तीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या प्रवेशामध्ये आम्ही बऱ्याचशा पदनियुक्त्यासुद्धा दिलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आज आमचे जे काँग्रेसचे राष्ट्रीय नेते जे आहेत, आज आमचे जे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी आहेत, जे अनुराग ठाकूर जे BJPचे मंत्री आहेत मोदी सरकारमधील, त्यांनी अतिशय खालच्या दर्जामध्ये त्यांच्यावर जे जातीवाचक हल्ला त्यांनी केलेला आहे त्याचा एक निषेधसुद्धा आम्ही आज भीमशक्तीच्या वतीने, ठाणे जिल्ह्याच्या वतीने, महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने तसेच कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने आज इथे निषेध व्यक्त करतो. आणि या भाजपा सरकारचा, त्यात अनुराग ठाकूरांचा आम्ही येथे त्या मनुवादी प्रवृत्ती.
Akash Sahane, Swanand media, Murbad.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता।
Shri Sai Samarth Jyotishyalaya, Pandit T.S. Bhattar Guruji, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.